महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थी, पालक, शिक्षक यांना मनापासून नमस्कार. विद्यार्थी मित्र हो, आपल्या शाळेमध्ये जर N M S परीक्षेची तयारी चालू असेल किंवा परीक्षा होत असेल तर स्पेशल उन्हाळी वर्ग स्पेशल उन्हाळी वर्ग आपण सुरू करतोय आणि यामध्ये जे आत्ता सातवीमध्ये शिकत आहेत, सातवीमध्ये शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यासाठी ऑनलाईन झूम क्लास सुरू होत आहेत. तर ही परीक्षा इयत्ता आठवी वर्गामध्ये असते, त्यामुळे आठवीमध्ये शिकत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांना ही परीक्षा देता येते आणि ही परीक्षा डिसेंबरमध्ये होते. परंतु जर विद्यार्थ्यांना जास्तीची सराव करायचा असेल तर उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी Genius Maths क्लासने ही संधी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे. यामध्ये आठवीमध्ये जाणारे म्हणजेच आत्ता सातवीमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यासाठी आणि ही परीक्षा फक्त शासकीय किंवा जिल्हा परिषद शाळा, नगर परिषद शाळा याच विद्यार्थ्यांना देता येते आणि ज्या पालकांचं उत्पन्न तीन लाख पन्नास हजारापेक्षा कमी असेल त्यांच्यासाठीच ही परीक्षा किंवा शिष्यवृत्ती मिळते. त्यामुळे जर आपल्या शाळेमध्ये आठवीमध्ये पुढील वर्षी जाणारे विद्यार्थी असतील तर त्यांच्यासाठी हा क्लास अतिशय उपयुक्त आहे. या झूम क्लासचं जे वैशिष्ट्य असणार आहे यामध्ये ऑनलाईन पद्धतीने दररोज दोन तास क्लास घेतला जाणार आहे, दररोज दोन तास. आणि हा क्लास वीस फेब्रुवारी ते वीस मे असा तीन महिन्यासाठी असणार आहे. सातवीमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यासाठी तीन महिन्यामध्ये दररोज दोन तास याप्रमाणे मॅट आणि सॅट म्हणजेच बुद्धिमत्ता आणि सर्व शालेय विषय यामध्ये बुद्धिमत्ता, गणित, विज्ञान आणि सामाजिक शास्त्र हे सर्व विषय शिकवले जाणार आहेत. त्यामुळे जर आपल्या शाळेमध्ये इयत्ता सातवीतल्या विद्यार्थ्यासाठी उन्हाळी क्लास एन एम एससाठी जर जॉईन करायचे असेल तर आजच आपण हा क्लास जॉईन करू शकतात. बऱ्याच पालकांना आणि विद्यार्थ्यांना काही शंका असू शकते की गणित आणि बुद्धिमत्ता हा विषय कोण शिकवणार, तर गणित आणि बुद्धिमत्ता हा विषय श्री बनकर सर या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत, गणित बुद्धिमत्ता. आणि विज्ञान आणि सामाजिक शास्त्र यामध्ये श्रीमती कोमल साळुंके मॅडम हे आपणास मार्गदर्शन करणार आहेत. यामध्ये गणित आणि विज्ञान हा जो घटक आहे तो रात्री आठ ते नऊ या कालावधीमध्ये शिकवला जाणार आहे आणि विज्ञान आणि सामाजिक शास्त्र म्हणजे गणित बुद्धिमत्ता आठ ते नऊ या वेळेमध्ये होईल आणि विज्ञान आणि जे सामाजिक शास्त्र हा जो घटक आहे तो नऊ ते दहा या वेळेमध्ये होणार आहे. हे क्लास ऑनलाईन पद्धतीने सोमवार ते शनिवार सहा दिवस चालणार आहेत आणि प्रत्येक रविवारी ऑनलाईन टेस्ट असेल. म्हणजेच रविवारी विद्यार्थ्यांना त्या आठवड्यामध्ये जो घटक शिकवलेला आहे त्याच्यावरचा ऑनलाईन क्लास उपलब्ध होणार आहे. तर या पद्धतीनं आपण तयारीसाठी आजच आपला क्लास जॉईन करू शकतात. हा क्लास जे विद्यार्थी जॉईन करणार आहेत त्यांच्यासाठी खास या ठिकाणी मार्गदर्शिका आणि प्रश्नसंच मोफत मिळणार आहे. म्हणजे मार्गदर्शिका मराठी माध्यम याची किंमत चारशे रुपये आहे आणि प्रश्नसंच याची किंमत दोनशे पन्नास रुपये. म्हणजे क्लास जॉईन केल्यानंतर तुम्हाला हे सा चारशे रुपये आणि दोनशे पन्नास रुपयाची दोन पुस्तके तुम्हाला घरपोच मिळतील आणि यामधूनच आपण अभ्यासक्रम पूर्ण करणार आहोत. त्याचबरोबर जर तुम्हाला सेमी इंग्लिशची मार्गदर्शिका हवी असेल तर ती पण उपलब्ध आहे. म्हणजे सेमी किंवा मराठी आणि सेमीचाच प्रश्नसंच पण उपलब्ध आहे. तर यापैकी तुम्हाला ज्या माध्यमातून हे प्रश्नसंच उपलब्ध आहे पाहिजे ते तुम्हाला मिळू शकतात. यामध्ये गणित आणि बुद्धिमत्ता हे घटक आपण ऑनलाईन पद्धतीने शिकतोय, सामाजिक शास्त्र विज्ञान हे पण आपण ऑनलाईन पद्धतीने शिकतोय. त्यामुळे मार्गदर्शिका कोणत्याही लँग्वेजमधून तुम्ही उपलब्ध करू शकतात, परंतु शिकवलं हे मराठी माध्यमातूनच जाणार आहे. परंतु जर तुम्ही क्लास लावला तर हे दोन्हीही पुस्तकं मोफत घरपोच मिळतील. हा क्लास जॉईन करायचा असेल तुम्हाला तर उन्हाळी क्लास जो वीस फेब्रुवारी ते वीस मे या कालावधीमध्ये तीन महिने क्लास चालणार आहे. याची जी फी आहे ती आहे दोन हजार दोनशे रुपये, परंतु यामध्ये सहाशे पन्नास रुपयेचे बुक्स मोफत मिळणार आहेत, जे तुमच्या ॲड्रेसवर घरपोच मार्गदर्शिका आणि प्रश्नसंच मराठी माध्यमातून पाहिजे असेल तर मराठी माध्यमातून आणि सेमी माध्यमातून पाहिजे असेल तर सेमी माध्यमातून. आणि हा क्लास जर तुम्हाला जॉईन करायचा असेल तर या ठिकाणी दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर आजच संपर्क साधा आणि वीस तारखेपासून सुरू होणारे N M S online Zoom class join करा. उन्हाळ्यामध्ये तुमची संपूर्ण तयारी होऊन जाईल, जेणेकरून जूनपासून आपण संपूर्ण अभ्यासक्रमावरच्या जास्तीत जास्त परीक्षा देऊ शकतात. भेटूया लवकरच पुढील माहितीसह. धन्यवाद. Thank you.